महाराष्ट्राचे कुलदैवत श्री ज्योतिबा मंदिराचा विकास आराखडा आता प्रत्यक्ष अंमलबजावणीच्या मार्गावर आहे. पर्यावरण दिनाच्या निमित्तानं श्री ज्योतिबा डोंगर इथं दख्खन केदारण्य या वृक्षारोपण कार्यक्रमातून भव्य प्रकल्पाची सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी या उपक्रमाला शुभेच्छा देत शासनाच्या पूर्ण पाठबळाची ग्वाही दिली आहे. पर्यावरण दिनानिमित्त कोल्हापूर जिल्ह्यातील वाडी रत्नागिरी इथं श्री ज्योतिबा मंदिर परिसर विकास आराखड्याच्या अंमलबजावणीला औपचारिक सुरुवात झाली आहे. दख्खन केदारण्य या वृक्षारोपण उपक्रमातून मंदिराच्या डोंगर परिसराला हिरवाईच्या कुशीत घेण्याचा संकल्प करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं ऑनलाईन उद्घाटन करण्यात आले. ज्योतिबा डोंगरावर 30 एकर परिसरात 10,000 दुर्मिळ भारतीय वृक्षांची लागवड केली जाणार असून या विकास आराखड्यासाठी शासन पूर्णपणे पाठीशी आहे. तसंच लवकरच एक स्वतंत्र प्राधिकरण स्थापन करून अंमलबजावणी अधिक गतिमान केली जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पर्यावरणपूरक प्रकल्पांचं महत्त्व अधोरेखित करत दख्खन केदारण्यसारखी संकल्पना कार्बन न्यूट्रल देशाच्या दिशेनं मोठं पाऊल ठरेल असं मत व्यक्त केलंय. त्यांनी ऑक्सिजन बर्ड पार्कसारखे पर्यावरणपूरक घटक या आराखड्यात समाविष्ट करण्याचा सल्ला दिलाय. स्थानिक आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी गेल्या अनेक वर्षांपासूनचा ज्योतिबा विकास आराखड्याचा संकल्प अखेर प्रत्यक्षात येत असल्याचा आनंद व्यक्त केला. त्यांनी ग्रामस्थांच्या सहभागातूनच प्रत्येक टप्प्याची अंमलबजावणी होईल आणि शास्त्रीय अभ्यासावर आधारित वृक्षारोपण केलं जाईल याची ग्वाही दिली आहे. या प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी 259 कोटी रुपयांची मंजुरी मिळालेली असून पन्हाळगडाप्रमाणेच या ठिकाणीही पर्यावरणपूरक आणि भाविकांना सोयीस्कर असा विकास साधण्याचं उद्दिष्ट आहे. या कार्यक्रमात सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस तसंच प्रांताधिकारी, ग्रामस्थ आणि स्वयंसेवी संस्था यांचा मोठा सहभाग होता.